हे रूप अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा, सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
वाव, किती सुंदर लाडू झालेत बघा. हे तिळगुळ मकर संक्रांतीनिमित्त स्पेशल. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नमस्कार, Maharashtrian मीलमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि मकर संक्रांतीनिमित्त मी तिळगुळाची रेसिपी घेऊन आले, तिळाचे लाडू. बघा कसे आहेत, बघू रेसिपी. त्या लाडूचे साहित्य हे बघा, तीळ घेतले एक वाटी, त्यातलेच थोडेसे शेंगदाणे आणि ड्रायफ्रूटमध्ये मी बदाम घेतला आहे फक्त थोडासा, आणि गूळ घेतला आहे. एवढेच या वाटीने मोजूनच गूळ घेतलेला आहे. तो कट केला आहे, बारीक बारीक तुकडे करून घेतले म्हणजे लवकर तो बारीक होईल. ते आपल्याला गरम वगैरे करायचं नाही, फक्त तीळ भाजून घ्यायचे. हे भाजून घेऊ आपण. ते शेंगदाणे परत बदाम ते सगळंच भाजून घ्यायचे आपल्याला. हे छान चट वाजतात बघा आता, तीळ चटचट वाजायला लागले की आपले तीळ भाजले. हां, आता असेच हे जसे तीळ भाजलेत ना तसेच हे सगळं भाजून घ्यायचं आपल्याला. हे बघा, हे बदाम हे घेते भाजून, हे बारीक करून. हे बघा, हे अशा अशा असं बारीक करायचं, जास्त पण नाही बारीक करायचं. त्यात आता तीळ घालून घेते. त्यातच गूळ घालायचा आपल्याला, कारण बारीक तीळ आपल्याला नुसते भरडे करायचेत, नुसते असं करायचे, जास्त असं बारीक नाही करायचं आपल्याला. आता हे सगळं मिक्स करून लाडू बांधायचे आणि विलायची, थोडीशी विलायची टाकायची चवीला, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर नका टाकू, तसं काही नाही. हे बघा, मी दोनच विलायचीचे हे टाकणार आहे. हे काय, हे बघा अशा पद्धतीने. आता घेऊ बारीक करून आपण हे.
हे बघा, हे असे बारीक करून घेतलं. आता फक्त आपल्याला काय करायचे, ह्याचे लाडू बांधायचे. हे बघा, हे असं मी दुसऱ्या भांड्यात घेऊन तुम्हाला दाखवते लाडू बांधून. छोटे छोटे बांधायचे, जास्त मोठे नाही करायचे. हे बघ, अशा पद्धतीने सगळे लाडू बांधून घेते मी, दाखवते तुम्हाला. बघा किती सुंदर झाले आपले तिळगुळाचे लाडू. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांती स्पेशल. नक्की ट्राय करा, करून बघा आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मस्त मजेत राहा. संक्रांतीच्या आणखीन एकदा माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा.